नमस्कार, मी Varsha Nagargoje. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर उखाणे घेऊन आले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मोगऱ्याचा केला गजरा, झेंडूचा केला हार. मोगऱ्याचा केला गजरा, झेंडूचा केला हार. राव आहेत माझ्यासाठी परफेक्ट जोडीदार. राव आहेत माझ्यासाठी परफेक्ट जोडीदार. तळत होते भजी, वास सुटला घमघम. तळत होते भजी, वास सुटला घमघम. राव दिसतात वर्दीवर बाजीराव सिंघम. राव दिसतात वर्दीवर बाजीराव सिंघम. विठेवरी उभा माझा विठू सावळा. विठेवरी उभा माझा विठू सावळा. डॅशडॅशचं नाव घेतो छत्रपती शिवरायांचा मावळा. कोरा कागद निळी शाई. कोरा कागद निळी शाई. रावांना ड्युटीला जाण्याची खूपच घाई. रावांना ड्युटीला जाण्याची खूपच घाई. दारात होती तुळस, तुळशीला घालते पाणी. दारात होती तुळस, तुळशीला घालते पाणी. राव माझे राजा आणि मी त्यांची राणी. राव माझे राजा आणि मी त्यांची राणी. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यांसारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या प्लेलिस्टला नक्की भेट द्या.